तर Mother's Dayच्या दिवशी काही बायका सासूचे फोटो status ला का ठेवत असतील? काय कारण असेल? पहिलं कारण असं असेल की खरंच त्यांची सासू त्यांच्या आईसारखी असेल, एकमेकींना त्या छान समजून घेत असतील, सपोर्ट करत असतील. अ, कमी प्रमाणात का होईना अशा सासू सुनेच्या जोड्या ह्या जगामध्ये आहेत. दुसरं कारण असं असतं की सासरच्या लोकांचा डिजिटल धाक. हम्म, आईचा फोटो ठेवलाय आणि सासूचा नाही ठेवलाय. आधीच सासर माहेर सासर माहेर रुसवे फुगवे आणि भांडणांसाठी काही कमी मुद्दे असतात का? मग अजून एक मुद्दा कशाला द्यायचा? द्यायचा सासूचा फोटो पण status ला ठेवून डोक्याला त्रास नाही. काही बायका यासाठी ठेवतात की डॉटर्स डेला त्यांच्या सासूने त्यांचा फोटो ठेवलेला असतो status ला, the lucky ones. काही आशावादी बायका यासाठी ठेवतात की आता तरी पाझर फुटेल, Mother's Dayला सासूचा फोटो status ला ठेवलाय तर. अ, निराशाच पडते हाती, पण तरी काही बायका यासाठी ठेवतात की आपण आपल्या सासूचा नाही ठेवला तर आपली वहिनी आपल्या आईचा नाही ठेवणार म्हणून. काही बायकांना सासर आणि माहेर यामधला बॅलन्स दाखवायचा असतो डिजिटली. अ, मनात काही का असेना पण Status थ्रू आणि Social Media वर तरी तसं दाखवायचं असतं. आणि अ, काही बायका यासाठी ठेवतात की त्यांना त्याच्यामध्ये काही हरकत वाटत नाही, ठेवला तर ठेवला, काय बिघडतंय त्याच्यात एवढं. आणि मला पण तेच वाटतं, तुमच्या डोक्याची शांतता तुमच्या हातामध्ये, तुम्हाला असं करून शांतता मिळत असेल तर मग ठेवा. हा, मी काय केलंय मला विचारू नका, अं, मी नाही सांगणार. तर happy Mother's Day to all the mothers.